जे शत्रू असायचे त्यांच्यावरती मात करण्यासाठी हे खूप महत्वाचं असायचं. त्याचबरोबर आपण इथे बघू शकतो एक केदारेश्वर गुहा आहे. त्या केदारेश्वर गुहामध्ये एक खूप मोठं शिवलिंग आहे, त्याचं एक प्रतीक आहे असं मानलं जातं. आपण सुद्धा इंटरनेटवर हे खूप वेळा आपण असे ऐकत असतो, ते म्हणजे केदारेश्वर गुहेमध्ये ना असे चार स्तंभ आहेत आणि जे हे चार स्तंभ आहेत ते काळाला प्रतीक करतात. म्हणजे म्हणजे काळ म्हणजे कुठला कुठला काळ? सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलयुग. असं म्हटलं जातं की हे जे चार मधले तीन स्तंभ आहेत ते कोसळलेले आहेत, ते पडलेले आहेत.
सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. यंगस्टर ट्रस्ट यांच्या सौजन्याने आयोजित मा माननीय श्री लोकनेते हितेंद्रजी ठाकूर यांच्या संकल्पनेने हा भव्य किल्ले स्पर्धा आपल्या वसई विरार व पालघर जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात येतो. त्याबद्दल दरवर्षीप्रमाणे यंगस्टार ट्रस्टचे जे परीक्षक आहेत ते आपल्याकडे येतात आणि या स्पर्धेच्या निमित्ताने आम्हाला आणि लहान मुलांना एक विविध किल्ले उभारण्याची संधी मिळते. महाराजांचा आणि महाराष्ट्राचा आपला लोकप्रिय इतिहास, त्यांचं बलिदान आणि त्यांनी दिलेलं योगदान हे आपल्याला लोकांपर्यंत पोचव पोचवता येतं, याबद्दल आम्हाला ही संधी मिळते. त्याबद्दल आम्ही लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर यांचे खूप आभारी आहोत. तसेच आम्ही यंगस्टार ट्रस्टचे देखील आभारी आहोत.
विरार अध्यक्ष लोक लोकनेते श्री हितेंद्र ठाकूर यांच्या माध्यमातून दरवर्षी आम्हाला किल्ले बांधणीची संधी मिळते. त्याच संकल्पनेतून यावर्षी आम्ही स्थानिक अर्नाळा किल्ला बांधला आहे आणि त्याची माहिती लोकांपर्यंत मिळण्याची संधी ह्या चांगल्या स्पर्धेतून मिळते. याबद्दल आम्ही खरोखर हितेंद्र ठाकूर यांचे आभारी आहोत. धन्यवाद.